राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक व कलाकार मानधन सन्मान योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातील रखडलेल्या निवड यादीला तात्काळ मान्यतेसह लाभार्थ्यांना मानधन वाटप करण्यात यावे. यावेळी तर अन्य प्रलंबित अन्य मागण्यांसाठी काल नांदेडच्या जिल्हा परिषदेसमोर बहुजन टायगर युवा फोर्सच्या वतीने ऑगस्ट क्रांती दिनी एक दिवसीय भजन आंदोलन करण्यात आले.
ज्येष्ठ साहित्यिक व कलावंत सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत जे कलावंतांना मानधन मिळतं ती सन दोन हजार तेवीस चोवीसची यादी फेब्रुवारीमध्ये जिल्हास्तरीय समितीने बै बैठकीमध्ये जाहीर म्हणजे पात्र केलेली होती, परंतु ती पात्र केलेली यादी अद्याप जिल्हा परिषदेच्या संबंधित विभागानं मंजूर केलेली नाही आणि ती यादी म तात्काळ मंजूर करण्यात यावं यासाठी संबंधित जिल्हास्तरीय समिती जी आहे त्या समितीचे सर्व लोक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांनी त्या समितीचे जे उपाध्यक्ष सदस्य या ठिकाणी भजन आंदोलन करीत आहेत आणि या आंदोलनाला बहुजन टायगर युवा फोर्सच्या वतीनं आम्ही सर्व पदाधिकारी आणि कलावंतांना पाठिंबा दिलेला आहे.
काय मागणं काय आपलं?
मागणं एवढंच आहे की फेब्रुवारीमध्ये जे तेवीस चोवीसची यादी समितीनं बैठक घेऊन जाहीर केलेली होती, पात्र करून शासनाकडे ठरवली म्हणजे दिलेली होती सदस्य सचिवाकडे, ती सदस्य सचिवांनी मंजूर करणं गरजेचं असताना मार्चमध्ये जो नव्यानं जी आर निघाला शासनाकडून त्या जी आरमध्ये सदस्य सचिव म्हणून पंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी आहेत आणि समाज कल्याण विभाग आणि पंचायत विभाग या दोघांच्या वेगवेगळ्या त्या पूर्वीच्या आणि आत्ताच्या सध्याच्या जी आरमुळं ही यादी रखडलेली आहे. तर आमची एकच मागणी आहे की ही ही यादी पूर्वीची फेब्रुवारी महिन्यातली आहे, निवड झालेली आणि समितीनं दिलेली असल्यामुळं संबंधित सदस्य सचिवांनी ती तात्काळ निवड जाहीर करावी.